पुन्हा एकदा शिवसेना उद्धव बाळासाहेब ठाकरे पक्ष आणि महाविकास आघाडीच्या माध्यमातून भाजपाला हद्दपार कसं करता येईल, भाजपाने जी लूट चाळीसगावपासून तर महाराष्ट्रापर्यंत आपण बघतोय भूखंडाची जी चालवली, याचा पर्दाफाश करत समाजापुढे यांचा खरा चेहरा आणत या भाजपाला हद्दपार करत पुन्हा एकदा वैभवशाली महाराष्ट्र, जे वैभव चाळीसगावचं होतं ते पुन्हा आणता येईल का, या निर्धाराने आज मेळावा आम्ही घेतला.
खरं तर दादा, या मेळाव्याच्या माध्यमातून आपण असं आरोप केला आहे की या ठिकाणी लुटारूंची लुटताय चाळीसगावला एकंदरीत, तर नेमकं कशा प्रकारे लुटलं जात आहे?
मी आरोप नाही करत आहे, मी सत्य बोलतोय. एका बाजूला आमची MIDC आहे जी महाराष्ट्र इंडस्ट्रियल डेव्हलपमेंट कॉर्पोरेशन आणि त्यामागे MCIDC म्हणजे मंगेश चव्हाण इंडस्ट्रियल डेव्हलपमेंट कॉर्पोरेशन, त्यांचे सगळे सोयरे आणि कार्यकर्त्यांनी मिळून शेकडो कोटीच्या भूखंडातून शेकडो कोटी रुपयाचं गौण खनिज चोरल्याचं उघड त्या ठिकाणी दिसतंय. दुसऱ्या बाजूला मी टक्केवारी घेत नाही आणि मी शेकडो कोटीच्या कामामध्ये भागीदार राहतो आणि एका बाजूला मी त्या नाही त्यातला कडी लावा आतला, या प्रकाराने ज्या पद्धतीने लूट चालू आहे चाळीसगावची, ती लूट यात्रा चाळीसगावकरांपुढे आणून पर्दाफाश करण्याचं काम आम्ही त्या ठिकाणी करायचं ठरवलं. आणि भूखंडाच्या बाबतीत अरे पार्थ पवारांनी केलेला तर नमुना आहे, फक्त सॅम्पल आहे. त्याचा सगळ्यात मोठा विद्यापीठ जर असेल तर भाईचंद हिराचंद रायसोनीच्या आणि इतर माध्यमातून भूखंड लाटणारा जर कोणी नेता असेल तर तो गिरीश महाजन आहे. चौकशी करा मुख्यमंत्री महोदय, मग कळेल तुम्हाला.